नमस्कार. आज माझ्या यूट्यूब चॅनलवर मी एक नवीन सेगमेंट चालू करत आहे, ज्याचं नाव आहे आईच्या मनातील प्रश्न. नवीन नवीन आई झाल्यानंतर प्रत्येक स्त्रीच्या मनात अनेक प्रश्न असतात. त्यात जर हे बाळ पहिलंच असेल तर मग या प्रश्नांची एक मालिकाच असते आणि जर त्यांची योग्य उत्तरं जर वेळच्या वेळी आईला नाही मिळाली तर मनात गैरसमज वाढत जातात आणि त्याचा परिणाम बाळावर होतो. कारण वेगवेगळे मनाने आणि ऐकीव आजूबाजूच्या लोकांनी सांगितलेले उपचार केले जातात आणि मग बाळाची तब्येत वाढत नाही किंवा खराब होते. त्यामुळं या प्रश्नांना वेळीच योग्य उत्तरं तज्ज्ञांकडून मिळणं महत्त्वाचं असतं. म्हणूनच मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर, डॉक्टर निखिल मुसळे या यूट्यूब चॅनलवर मी आज एक नवीन सेगमेंट चालू करत आहे, ज्याचं नाव आहे आईच्या मनातील प्रश्न. मला माझ्या पेशंट्सच्या पालक माता जे प्रश्न मेसेजद्वारे किंवा माझ्या OPDमध्ये बाळाला तपासायला आल्यानंतर विचारतात, त्याच प्रश्नांची उत्तर मी या सेगमेंटमध्ये देणार आहे. मला आशा आहे की या प्रश्नांच्या उत्तरांद्वारे हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वच जणांना, माझ्या चॅनलच्या सर्वच व्ह्युअर्सला नक्की फायदा होईल. तर मग सुरू करूया आईच्या मनातील प्रश्न. त्यातला पहिला प्रश्न आहे हा.
डॉक्टर, माझं बाळ 6 महिन्याचं आहे. त्याचं वजन 6 किलो आहे. माझ्या बहिणीचं बाळ पण 6.5 महिन्याचं आहे, पण त्याचं वजन मात्र 8 किलो आहे. मला माझं बाळ तिच्या बाळापेक्षा खूप बारीक वाटतं. सगळे म्हणतात माझं बाळ खूप खूप कुपोषित आहे. बाळाचं वजन वाढायला काय करावं?
ही दोन बाळांची एकमेकांशी तुलना होऊ शकत नाही. प्रत्येक बाळ हे वेगळं आहे आणि प्रत्येक बाळ हे स्वतःमध्ये युनिक आहे. इवन जुळी बाळ जरी असतील एखाद्या आईला तरीसुद्धा दोन्ही जुळ्या बाळांचं एकमेकांशी कम्पेअर होऊ शकत नाही. दोघांचीही ग्रोथ व्हेलॉसिटी वेगळी असू शकते. दोन्ही बाळांची वाढ ही कधीही समांतर जाणार नाही. एकाची वाढ जास्त तर दुसऱ्याची वाढ कमी असे असू शकतं. त्यामुळं जरी आत्ता आईला एखाद्या असं वाटत असेल की इतर बहिणीचं किंवा मैत्रिणीचं बाळ हे माझ्या बाळापेक्षा गुटगुटीत आहे, दोघंही सारख्याच वयाचे आहेत, पण तिचं बाळ जास्त चांगलं दिसतंय माझ्या बाळापेक्षा, मग माझं बाळ कुपोषित राहिले की काय किंवा वजन का वाढत नाही, अशी जर काळजी वाटत असेल एखाद्या आईला तर ती काळजी ही निष्कारण आहे. कारण प्रत्येक बाळ हे युनिक आहे. ठीक आहे. तुमच्या बाळाचं वजन हे इतर बाळाशी कम्पेअर करून आपण ठरवू शकत नाही की ते योग्य वाढते की नाही. एखाद्या बाळाचं वजन हे योग्य वाढते की नाही किंवा एखाद्या बाळाची वाढ ही योग्य चालू आहे की नाही हे त्याच्या जन्माच्या वजनावर डिपेंड आहे. त्यामुळं एखाद्या बाळाचं वजन योग्य आहे की नाही हे डॉक्टर त्या बाळाला तपासून सांगू शकते. ठीक आहे.
तर तुम्हाला कधीही असं वाटत असेल की बाबा आपलं बाळ चांगलं वाढतंय की नाही किंवा कुपोषित राहिले की काय, तर मग त्याला डॉक्टरांकडे घेऊन जा. डॉक्टर जन्माच्या वजनानुसार त्याचं त्या वयाला बाळाचं वजन योग्य वाढले की नाही हे चेक करतील. ग्रोथ चार्ट नावाच्या एका चार्टवर त्या बाळाचं वजन, उंची, डोक्याचा घेर याचं प्लॉट करतील आणि त्या बाळाची वाढ योग्य चालू आहे की नाही ते सांगतील. त्याचप्रमाणे त्या ठराविक वयासाठी त्या बाळानं वेगवेगळे माइलस्टोन्स अचीव केले आहेत की नाही, जसं की 3 महिन्याच्या बाळानं मान धरली आहे की नाही, 5 महिन्याचं बाळ एका अंगावर होते की नाही, 6 महिन्याचं बाळ पालथं पडतंय की नाही, त्याचप्रमाणे 8-10 महिन्याचं बाळ हात सोडून बसू शकते की नाही, अशा प्रकारचे माइलस्टोन हे डॉक्टर चेक करतील आणि ते माइलस्टोन त्या वयाला जर योग्य असतील, जन्माच्या वजनानुसार जर त्या बाळाचं वजन योग्य वाढलेलं असेल तर निश्चितच त्या बाळाची वाढ ही योग्य चालू आहे. जरी ते बाळ लुकडं दिसत असेल, जास्त चबी किंवा गुबगुबीत इतर बाळांसारखं दिसत नसेल, तरी देखील त्या बाळाची वाढ कमी आहे किंवा ते कुपोषित आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळं आता तुमच्या लक्षात आलं असेल की जर एखाद्या बाळाची वाढ बघायची असेल तर ती डॉक्टरांच्या सल्ल्यानं बघावी. केवळ इतर आजूबाजूच्या व्यक्ती किंवा काही इतर स्त्रिया म्हणतायत की तुझं बाळ कुपोषित आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवून प्रेशर खाली येऊ नये कुठल्याच आईना, की ज्यामुळं काय होतं की आया प्रेशर खाली येतात. सगळ्या बायका म्हणतात की माझं बाळ कुपोषित आहे, ते गुबगुबीत दिसत नाही, त्यामुळं स्वतःवर शंका घेतात, माझं दूध पुरतंय की नाही असं वाटतं त्यांना, आणि मग निष्कारण बाळाला वरचं दूध चालू केलं जातं आणि मग बाळाचं पोट बिघडतं, त्याला गॅस व्हायला लागतात, ते किरकिर वाढते आणि मग हळूहळू काय होतं, इंडायजेशनमुळे मग खरंच त्याच्या वजनावर परिणाम होतो. त्यामुळं केवळ मनात हा संभ्रम ठेवून राहिल्यामुळं, आया राहिल्यामुळं त्यांच्या बाळांचं नुकसान होतं. त्यामुळं कधीही तुम्हाला जर शंका असेल की माझं बाळ योग्य वाढतंय की नाही, ते कुपोषित राहिले की काय, सगळे असंच म्हणतात की त्याचं वजन कमी आहे, ते अजून गुबगुबीत दिसायला पाहिजे, त्याचं वजन वाढतच नाहीये, तर मनात शंका ठेवून मनाने काही उपाय करू नका, तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, बालरोग तज्ञांना भेटा आणि त्यांच्या सल्ल्यानं त्याची सर्वांगीण वाढ होते की नाही हे पहा आणि मगच तो डिसिजन घ्या. आणि जर त्याला काही गरज असेल सप्लिमेंट्स द्यायची तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं टॉनिक चालू करा. टॉनिक या विषयावर मी सेपरेट व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर दिला आहे की टॉनिक बाळाला का द्यायचं या अर्थाचा, तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा. त्या व्हिडिओमध्ये टॉनिकची कोणत्या वयात कशी गरज आहे, का गरज आहे आणि त्यामुळं बाळाला, मुला मुलींना मोठ्या वयामध्ये, वाढीच्या वयामध्ये कसा फायदा होतो हे मी एक्सप्लेन केलेलं आहे. तर अधिक माहितीसाठी माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या आणखीही आईच्या मनातील काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्या प्रश्नांना या आईच्या मनातील प्रश्न या सेगमेंटमध्ये पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.